Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि मग गळ्यातलं दिसलंच नाही आहे. 2 दिवस झाले, कुठे ठेवलं काय माहिती, मी सापडूच नाही लागलं. मग म्हणलं जाऊ दे. <laughs> तर मंगळसूत्र घातलंच नाही आहे, कारण दिसलंच नाही आहे कुठे. रात्रीच काढून ठेवते तर ते सकाळी दिसतच नाही आहे. 2 दिवस झाले, मग ते शोधायला पण वेळ नाही आहे सकाळी आणि संध्याकाळी दुपारी लक्षात राहत नाही आहे. हे असं चालू आहे आपलं. तर माहिती आहे का, मी स्टॉलवर आली आहे, पाणी वगैरे टाकलं आज व्यवस्थित मस्त आणि लवकर आली थोडी, कालसारखीच आली आज पण. हां, तर कालसारखीच आली लवकर आज पण आणि 8 वाजताच आले. अजून काय गिऱ्हाईक आलं नाही. 8:30 वाजून गेले, अर्धा तास झाला येऊन. तर पाहते गिऱ्हाईकाची वाट. आणि माहीत परवा ते लेडीज आहे ना, त्या लेडीजला मी बोलली की मी येईल तुमच्यासोबत दवाखान्यामध्ये आणि मी त्यांना दवाखान्यात नेलं बरं का. दवाखान्यात नेलं त्यांच्या मुलाला, त्यांना केस पेपर काढला, डॉक्टरांना दाखवलं आणि डॉक्टर त्यांना पाहिल्या पाहिल्याच बोलले का जास्त स्ट्रेस घेऊ नका तुम्ही, जास्त टेन्शन वगैरे घेऊ नका. तर टेन्शनमुळे जास्त असं होतं. BP check केली, शुगर चेक केलं, हे सगळं काय एकसाथमध्येच केलं बरं का. तर लय डॉक्टर टेन्शनमुळे होत्या या गोष्टी. आणि त्यांच्या बगलीमध्ये पण गाठ आलेली कसली, 2 वर्षापासून आलेली बरं का, 2 वर्षापासून गाठ आलेली. पण मिस्टरांनी ना कधी पाहिलंच नाही आहे की काय झालं आहे, कधी ऐकलंच नाही काही काय सांगते, हिला काय सांगायचं, हिला कसला त्रास आहे वगैरे वगैरे. अजिबात लक्ष दिलं नाही नवऱ्याने आणि सासूने पण दिलं नाही, कोणीच दिलं नाही. लक्ष देतात ते फक्त की हिने काय नाही केलं आणि का नाही केलं ह्या गोष्टीकडे खूप लक्ष असतं की काम का नाही केलं, तू आजारी आहेस की नाही आहे, आम्हाला काय सांगू नको, फक्त तू कामावर फोकस कर आणि काम कर. ह्या गोष्टी असतातच असतात त्यांच्या. तर ते सांगते बरं का. आता मी तर काही जाऊन पाहिलं नाही तिथे का काय आहे काय नाही, तकलीफ होते त्याला तर तो खोटं बोलणार नाही एवढं तर नक्की आहे. तर तो मुलगा तितकं त्याचं ना 5 वर्षाचा मुलगा आहे, 5-5.5 वर्षाचा, पण त्याचे हात ना एकदम एवढे एवढेसे आणि एवढे असे सॉफ्ट, एकदम नरम नरम हातपाय त्याचे. आणि वजन तर काहीच नाही, विचारूच नका वजन. डॉक्टरांना दाखवलं मग आणि तिला पण दाखवलं. तर नाही, आत्ताच आली, जस्ट आली.
तर ना अचानक गिऱ्हाईक आलेलं, त्यासाठी मग मोबाईल बंद केला. आणि ते नेहमीच गिऱ्हाईक आहे बरं का, म्हणजे हॉस्पिटलला आलं ना का माझ्याकडेच नाश्ता करता, तर त्यासाठी मग मोबाईल बंद केला मी. तर महत्त्वाचं हां त्यांचं सांगते त्या लेडीजचं. तर ECG केली, शुगर तपासलं, BP तपासली आणि हे सगळं झालं. रिपोर्ट वगैरे लगेच भेटले, लगेच डॉक्टरांनी पाहिले. तर म्हणजे टेन्शन नच होतं काय, जे काय होतं त्रास तो फक्त टेन्शननेच होतं. तर डॉक्टरांनी तर पाहिल्या पाहिल्याच बोलले का जास्त स्ट्रेस घेऊ नका म्हणून, आणि स्ट्रेसमुळे हे सगळं काही होतं. मग ती गाठ वगैरे तपासली, तर आता आठवड्याभराच्या गोळ्या दिल्या आणि आता बोलले आठवडाभर गोळ्या घ्या, नंतर मला दाखवायला या. तर असं झालं. तर महत्त्वाचं हेच सांगायचं ना, कुठल्या पण जेंट्स माणसाने बरं का, आपण ना ठीक आहे बायको आहे, पण हा विचार करा की आपली आई आणि आपले वडील त्यांचं पूर्ण आयुष्य जातं पण ते सोबतच राहतात ना. आईशिवाय वडिलांना कोणी साथ देत नाही, ह्या गोष्टीचा विचार करायचा की आईशिवाय ना वडिलांना कोणी साथ देत नाही, तसंच आपली बायकोशिवाय दुसरं कोणी साथ देत नाही आहे. जोपर्यंत हातपायामध्ये दम आहे ना तोपर्यंत पैसा असला ना खिशामध्ये का सगळं गणगोत जमा होतं. पण बायको अशी चीज आहे ना, पैसे नसले तरीसुद्धा ती आपल्यासोबत असते. ती आजारी असो चांगली असो, ती ना केव्हा पण ना आपल्यासोबत असते. ह्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं. बाकी दुसरं काय सांगत नाही मी, कारण मला एवढाच अनुभव आहे की कारण एक लाईव्ह असतं उदाहरण, ते म्हणजे आपले आई वडील किंवा सासू सासरे, कारण त्यांचं पूर्ण आयुष्य जातं पण ते सोबत राहतात. त्या गोष्टीला धरून बसायचं की नाही गड्या आपली आई पण शेवटी आपली आई राहिली ना आपल्या वडिलांसोबत, दुसरं कोणी आला का बघायला दुखासुखामध्ये. तर बस एवढंच सांगायचं, बायकोशिवाय दुसरं कोणी नाही आहे आपल्या कामात पडणारं. हे असे बऱ्याच ठिकाणी उदाहरणं आपल्याला पाहायला भेटतात. पण जर अति खरं उदाहरण जर बघायचं असलं ना तर आपल्या घरामध्ये असतं, ते म्हणजे आपले आई आणि वडील. त्यांच्याहूनच आपल्याला उदाहरण भेटतं की नवरा बायको किती महत्त्वाचे असतात. नवऱ्यासाठी बायकोपेक्षा कोणीच महत्त्वाचं नसतं बरं का, कारण ती एकटी असते की ती सुखात दुःखात कुठल्याही कशाही परिस्थितीमध्ये तीच सोबत असते, बाकी दुसरं कोणी सोबत नसतं. तर बस एवढंच सांगायचं आहे. तर त्या लेडीजला मी समजवण्याचा प्रयत्न करते डेली. बाकी पुढे काय काय घडतं काय काय नाही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.